हाय एव्हरीवन, कसे आहेत तुम्ही? आणि आपल्या आपल्या इथे दिंडी आली आहे आणि दिंडी सोहळा ह्या त्र्यंबकेश्वरला जात आहे आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता. हे दिंडी सोहळा त्र्यंबकेश्वरला जात आहे आणि हा सोहळा पूर्ण पायी पायी आहे. ट्रॅक्टरला फक्त देव ठेवलेत आणि त्याच्यानंतर हा पायी प्रवास सुरू होईल आणि भाविकांना प्रसादाचा लाभ पण घेतलेला आहे.
संसार केला धाई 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 धाई.
आणि पायी प्रवास करताना असे वाद्य वाजवत जातात.
विठ्ठल पंताचे भाग्य थोर कोटी ज्ञानेश्वर. विठ्ठल पंताचे भाग्य थोर कोटी ज्ञानेश्वर.
आणि थोडं बाय बाय, आपण पण जाऊ यांच्यासोबत.
साधन साधावे.
असं जाय ते चौकात तिथं जाय, पुढं पुढं जाय, जाय काठाने.
आधी गुरुशी भजावे, मग साधन साधावे. आधी गुरुशी भजावे, मग साधन साधावे.
ते रे माझं.
आधी गुरुशी मग साधन साधावे. कामने ऐसा गुरु
कामने ऐसा गुरु
दारा हे हृदयात
आणि हे पूर्ण लाकडाचं बनवलं पालखी गाडीचं. आणि प्रवास करताना सामान लागतं, ते ज्यासाठी कपडे वगैरे धान्य आहेत आणि हे ते गाडीवर नेत आहे. या गाडीमध्ये सर्व ठेवले आहेत त्यांनी. हा दिंडीचा कार्यक्रम कसा वाटला कमेंट्समध्ये सांगा आणि या व्हिडिओला लाईक करा. आणि आत्ताच घराच्या बाहेर निघलो आणि दिंडी आली होती, त्याच्यामुळे हा व्हिडिओ काढला. आणि जे माझ्या लाईफमध्ये चालेल ते हा दाखवतो मी तुम्हाला. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.